रोज सकाळी मुलांना आपण नाश्त्याला काय द्यायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. तर आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काही साहित्य घालून अगदी एक मिनिटभर मिक्सर फिरवणार आहोत आणि त्यापासून छानसा असा कुरकुरीत नाश्ता बनवणार आहोत. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप मी रवा घालून घेतला आहे. हा रवा मी येथे जाडच वापरला आहे. नंतर यामध्ये दोन टेबलस्पून आपल्याला गव्हाचे पीठ घालून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये दोन टेबलस्पून बेसन पीठ घालून घ्यायचे आहे. बेसन पीठ घातल्यामुळे आपल्या ह्या नाश्त्याला छान असा रंग येणार आहे. एक चमचा मी येथे साखर घातली आहे. साखरेमुळे सुद्धा आपल्या ह्या नाश्त्याला एकसारखा रंग येण्यासाठी मदत होईल. हे सगळं आपल्याला एक मिनिटासाठी फक्त मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. हे तयार झालेलं मिश्रण आता मी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेते. नंतर यामध्ये अजून काही साहित्य मी ॲड करणार आहे, ते आपण पुढे पाहूयाच. हे सगळं मिक्सरमधलं मी ह्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलं. आता आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा कप दही. दही घालून झाल्यानंतर त्याच कपामध्ये तेवढंच मी पाणी घेतलं आहे. घेतलेलं पाणी आपल्या ह्या मिश्रणामध्ये ॲड करायचं आणि एका चमच्याच्या साहाय्याने हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर ठीकच आहे, पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी बेल आहे तिच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे जे जे व्हिडिओ मी अपलोड करेल ते तुम्हाला पटकन पाहायला भेटतील. अशा पद्धतीने हे मिश्रण आता माझं तयार झालं आहे, पण थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घालते आहे. अगदी दोन ते तीन चमचेच पाणी यामध्ये मी ॲड केलं आहे. अगोदर आपण अर्धा कप पाणी घेतलं होतं, अर्धा कप दही आणि आता तीन चमचे पाणी ॲड केलं आहे. एवढं पाणी मला यासाठी लागलं आहे. दहीसुद्धा आपलं थोडंसं पातळ असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा पाण्याचा थोडा अंश असतो. आज आपण इथे ह्या बॅटरपासून मस्त असे कुरकुरीत डोसे बनवणार आहोत. तर हे डोसे एवढ्या मिश्रणामध्ये आठ ते नऊ तयार होतात आणि दोन ते तीन माणसांसाठी हा नाश्ता खूप परफेक्ट होतो, पोटभरीचा तयार होतो. हे मिश्रण आपलं आता अशा पद्धतीने तयार झालं आहे. इतकं आपल्याला पातळ ठेवायचं आहे. आपण तव्यावर घातल्यानंतर त्याचा डोसा पसरवता आला पाहिजे. आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ. मीठ घालून झाल्यानंतर परत एकदा चांगला मिक्स करून घेऊया आणि इनो घालायचा आहे आपल्याला अर्धा चमचा. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी यामध्ये घालायचं आहे अगदी थोडंसं पाणी. पाणी घालून परत एकदा चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि इनो घालून झाल्यानंतर लगेचच आपल्याला डोसे बनवायला घ्यायचं आहे. इथे आपण जरासुद्धा वेळ घालवायचा नाही.
आपण हे मिश्रण रेस्ट करण्यासाठीही ठेवलं नाही, अगदी झटपट आपण इथे डोसे बनवणार आहोत. म्हणजे सकाळची घाई असते आपल्याला, मुलांना पटकन काहीतरी नाश्ता बनवून द्यायचा असतो किंवा आपल्या मिस्टरांना बनवून द्यायचा असतो, तेव्हा आपण हे पटकन असे डोसे बनवू शकतो. आता आपण डोसे बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी नॉनस्टिक तवा गरम करून घेतला, थोडंसं तेल लावून घेतलं. बॅटरमधलं दोन पळी बॅटर तव्यावर घालून छान असा गोलाकार पातळ असा डोसा पसरून घेतला. तुमच्याकडे जर नॉनस्टिक तवा नसेल, अगदी चपाती बनवायचा तवा जरी तुम्ही वापरला तरी हा डोसा खाली चिटकत नाही. फक्त आधी थोडंसं तेल लावायचं. तुम्ही हा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा डोसा देऊ शकता. बॅचलर मुलेसुद्धा पटकन हा डोसा बनवू शकतील, इतका सोपा हा डोसा आहे. डोस्यावर अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि डोसा खालच्या बाजूने चांगला भाजल्यानंतर हा डोसा आपण पलटी करून घ्यायचा. जर तुम्हाला दोन्ही बाजूने डोसा भाजायचा नसेल, एक बाजूने डोसा भाजला तरी चालेल. येथे मी दोन्ही बाजूनी डोसा भाजून घेते, म्हणजे मस्तपैकी कुरकुरीत हा डोसा तयार होतो. डोसा खायचा आपल्याला कधीही मन होऊ दे, पटकन आपण डोसा अगदी पाचच मिनिटात तयार करू शकतो या पद्धतीने. त्यासाठी आपल्याला डाळ तांदूळ भिजत घालायचीही गरज नाही आणि पीठ फर्मेंट करायचीही गरज नाही. असा कुरकुरीत डोसा मस्तपैकी तुम्ही नारळाच्या चटणीबरोबर किंवा बटाट्याच्या भाजीबरोबर, अगदी सांबारबरोबर सुद्धा खाल्ला तरी खूप छान लागतो. आज इथे मी नारळाची चटणी आणि बटाट्याची भाजी बनवली आहे. नारळाची चटणी आणि बटाट्याची भाजी याचेसुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर त्याची रेसिपी हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची मी लिंक देणारच आहे. आजची ही डोस्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली तर लाईक कमेंट जरूर करा. अशीच एक नवीन रेसिपी झटपट होणारी मी तुमच्यासाठी उद्या परत घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय. घरचं खा आणि स्वस्त रहा.